गुड मॉर्निंग. आम्ही गावी आहोत, आंबे खातोय, मज्जा करतोय. गावाकडं आमचं रुटीन कसं असतं हे मी थोडक्यात तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. वाव, आणि दात कसं घासायचं त्याने? वा
वा,
काढलेलं आहे लहानपणी.
जमतं मॅडम तुम्हाला?
हो मग. दाणे. यारू, याला विहीर म्हणतात. काय म्हणतात? खूपच डेंजर विहीर. हा, ए बाळांनो, येऊ नका. Good morning. बघा आमची सकाळ कशी चाललेली आहे. हा हा, काय मस्त दात घासलेत पोरांनी. ए पाय इकडं आपलं ब्रश फेकून दिले. बघू इकडे बघ. वाव, आणि दात कसं घासायचं त्याने? आणि हातावर कसं घ्यायचं? काय म्हणायचं त्याला? मंजन. असं घ्यायचं हातावर. घासा आता. हा, दाखवा. हा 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 हा, वा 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 वा. चला, कसर नाही राहिली पाहिजे कसलीच. केवढं आहे, केवढं झाडायचंय आता हे अजून.
करावंच लागतं दररोज.
हम्म,
करावंच लागतं ना जनावरायचं.
हो, करावं तर लागतच. शेणखत. आंब्याची आडी जबरदस्त बसलेली आहे. ॲक्च्युली लावताना मी नव्हते, पण तुम्ही बघू शकताय एक एक आंबा खाण्यात जी मज्जा येते ना, म्हणजे ऑलमोस्ट आम्ही खूप आंबे खाल्ले. भारी सुगंध आहे, भारी घरभर वास वास आहे, घरभर सुगंध. वाव, येस. हे झाल्यानंतर आडी आपली पिकत आलेली आहे. कस काय मज्जा आहे का? वा, घरभर आंबे आहेत. हे खाण्याची मज्जा. येस. आणि चहा नाश्ता वगैरे असं काही नाहीये सध्या. मिशन आंबा एवढंच सुरू आहे. दिवसातले 4 आंबे तर फस्त होतात. सो आता ऑलरेडी एक आंबा खाऊन झालेला आहे माझा आणि हा दुसरा आहे. छोटी साईज बघून घेतली, आधीचा मोठा होता. सो असं सकाळ, दुपार, संध्याकाळ 3 टाइम फक्त आंबे आणि आंबे असं सुरू आहे.
बसा बसा बसा, बसले का?
चांदईला बैलगाडी आलेली आहे, चांदईची बैलगाडी आहे.
चला पैसे द्या.
कुठे चालल्या मावशी, कुठे चालल्या? हा, हे घ्या तिकीट, पैसे द्या. तिकीट तिकीट पैसे.
1 2 3 400. वाव. ओ कुठे चालली गाडी? दिल्लीला. कुठे?
तुम्हाला कुठे जायचंय? तुम्हाला कुठे जायचंय? तुम्हाला कुठे जायचंय? मॉर्निंग. सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि आमचा जो मुग्धा आहे, म्हणजे माझा जो पुतण्या आहे, तो सकाळी सकाळी शेतीत नांगरायला आलेला आहे. आता पेरणीचे दिवस जवळ आलेत, पाऊस कधीही येऊ शकतो, म्हणून पूर्व मशागत सुरू झालेली आहे शेतीची. आणि मी इथे आहे फॉर्च्युनेटली सगळं हे बघायला. म्हणजे मी आधी पण होते, पण आता व्लॉगच्या निमित्ताने परत एकदा हे तुमच्यासोबत शेअर करते मी सगळं. आणि आत्ता मी आलेली आहे, त्याला तहान लागली, घराजवळच शेत आहे. सो घरी शेतीत कितीही माणसं असली तरी कमी पडतात, घरची कामं सुरू आहेत. तर मी म्हटलं मी त्याला पाणी आणि थोडासा नाश्ता देऊन येते. सकाळी 7 वाजताच हे सगळं काम सुरू होतं. आणि आता तुम्ही बघू शकता, हे आपलं शेततळ आहे. आणि इकडे थोडंसं दूर तो कुठे दिसतोय का बघते, तिथे त्याचं नांगरणी सुरू आहे. हे सगळं आपलं शेत आहे. तिकडे डाळिंबाची बाग पलीकडे, आणि हे इथे त्याचं काम सुरू आहे. हे घ्या पाणी. नाश्ता काय नाही, केळी आणि आपले घरचे आंबे आहेत. मी पण आंबा खात खातच आले. येस. किती वाजता आलाय? 8?
7 वाजता.
7 वाजता, सॉरी, आता 8 वाजले. येस. हे काय रे, बैल आणि रेडा असं झोपले होय. हा हा, वा वा वा. सॉरी, मगाशी मी चुकीचं बोलले की नांगरणी करतोय, नांगरून झालेलं आहे. आता हे काय करतोय?
फलाटणी.
काय होतं त्याने?
एक ढेकळं सवाल
अच्छा, म्हणजे एका लेवलला होतात का ही सगळी ढेकळं?
एका लेवलला.
ही अशी जी ढेकळं असतात ती एका लेवलला. अच्छा, म्हणजे ढेकळं फुटत नाही. अच्छा, आणि नांगरणीत काय होतं मग?
नागरणीत भुसभुशीत होती.
अच्छा, आणि याने एक लेवल होते. ओके, असं अधुरं ज्ञान असलं ना असं असतं. लहानपणी आम्ही याच्यावर बसून आमचे काका ते नांगरायचे आणि आम्ही त्याच समोर बसून खेळायचो, खूप मजा यायची. याराला मी आणणार होते खरं, पण तिची चप्पल नाही सापडली ऐनवेळी, म्हणून राहिलं. मी एकदा ते फनाटून बघते काय माझ्याकडनं शक्य आहे का ते करणं. पण मजा वाटते हे सगळं ट्राय करायला, नवीन नवीन शिकायला. खूप टफ असतं हे सगळं खरं तर. जरा ट्रेनी आहे त्यामुळे समजून घ्या काही चुकत असेल तर, पण प्रयत्न करते.
आता माझा तर झालाय, जे एक्सपर्ट आहे त्यांचं बघूया ते कसं करतात. असं फनाटतात. सगळ्यात कठीण आहे या ढेकळांमधनं स्वतः चालणं आणि ते बॅलन्स करून हे सगळं लेवल करणं. मला तेवढं जमलं नाही, पण त्याने खूपच सराईतपणे ते सगळं केलं. अर्थात तो त्यातलाच आहे रोजचा. चला, तो त्याचं काम करत राहील, आपण घरी जाऊया. मी कदाचित आज निघेन जालन्यासाठी आणि परत येईन मी मुंबई, परत येईन मी पण लागवडीच्या वेळी किंवा पेरणीच्या वेळी. तर चला सध्या घरी जाऊया. रोज सकाळी सॉर्टिंग सुरू आहे आणि आत्ताच बॅग भरून भाऊ घेऊन गेलेले आहेत वानोळा द्यायला. आणि हे बकेट भरून जे आंबे आहेत त्याचा आम्हाला आता रस करायचा आहे. आमरस खाऊन खाऊन मी जर जाड झाले, स्क्रीनवर तुम्हाला जाड दिसले तर त्यात माझा दोष नाही. सो चला, ये सकाळी सकाळी भुकटा. तोंडाला पाणी सुटले. भाकर आणि
मोती.
काय दळायचंय?
मुंगाची डाळ.
मुगाची डाळ. जाऊ बाई आमच्या जात्यावर मुगाची डाळ दळणार आहेत, दळणार आहेत, डळणार आहेत, काय दळणार आहेत. उन्हाळी कामं आहेत ही सगळी. वडा घालायचा आहे आम्हाला, त्यासाठी डाळ भरडणं सुरू आहे ना. फुल विचार, are you ready? Ready <laughs> म्हणा.
ready. आवडल ना पण.
का नाही आवडणार? आवडेल आवडेल म्हणा. तर जात्यावरचं गाणं ऐकायला आवडतच.
भूक लागली पोटाला, तान लागली वटाला, जाऊ कोण्या ग डोंगरी, हात घालू कोण्या जाळी, दादाच्या ग मळ्यामंदी करवंदा झाली काळी.
कशावरही नाचायचंय. हा.
रसिक बाई तुला नाही आई बाप, आकाशी ग पाणी धरती उगवल रोपात, तुळशी ग बाई तू एकटीच राधा, चाल माझ्या संग देते अंगणात जागा.
अरे वा, काय ग, कसं म्हणते काकू गाणं? टाका ह्याच्यात टाका. हे माझ्या आ कधी शिकले चालवायला?
आई गेल्यापासूनच आली माझ्यावर डायरेक्ट.
हा ना, आई असताना सासूला कधी मदत नाही केली ना. <laughs> सासू चांगली किती किलो डाळ दळून ठेवायची.
2 क्विंटलाची डाळ करायची.
हा, तेव्हा नाही केली मदत त्यांना.
आता अंगावर पडलं ना.
हा, ते हळू दळावं लागतं का?
हम्म.
जास्त जोरात दळलं की बारीक होत. ही काय डाळ नाही, ही चुरी. आणि हे ही पण चुरीच आहे.
बारीक पीठ त्याच्यातलं निघलेलं.
यात पीठ आहे ना, आता याचे वडे करायचे आहेत ना.
हम्म.
येस. हीच डाळ येते आपल्याला ऑर्गॅनिक एकदम. आम्ही निघालोय आता विहिरीवर पाणी आणायला. संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत. एरवी आमच्या शेततळ्यातनं पाईपलाईन आहे, तिथं घरी पाणी येतं, पण विहिरीतलं पाणी त्यांना स्वयंपाकाच्या यूजसाठी पाहिजे आणि ती पिण्याच्या पाण्याची विहीर आहे. तर मी याराला घेऊन विहीर दाखवायला आणि पाणी आणायला चाललोय. चला यारू, कुठे चालली? कुठे चालली तू? विहिरीवर. कुठे? हा, कुठे पोहोचलो? कुठे पोहोचलो आपण? पाणीकडे. हो रे, अरे हो नाही रे बाबा, स्लायडिंग नाही करू. ऊन विहीर किती खोल खोल खोल. यारू, याला विहीर म्हणतात. काय म्हणतात? विहीर, पाण्याची विहीर. वाव, विहिरीच्या बाजूलाच हे सोलार पॅनल बसवलेलं आहे. गाव किती बदलतंय है ना. काही दिवसांनी विहिरी असतील नसतील काय माहित. अरे बापरे, किती खोल आहे रे बाबा.
तू इकडे ये बरं.
ही पूर्ण सीताफळाची बाग आहे. मम्मी, वहिनी तिथे जाऊन काढताय? ए, येऊ नका इकडे, येऊ नका इकडे. हा,
तुम्ही पाण्याला येते मग स्वतः.
खूपच डेंजर विहीर हा. अशा प्रकारे पाणी भरून झालेलं आहे. हा, आणि यांना आम्ही हे इकडे विहिरीपासून दूर खेळायला पाठवलं. काय गु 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 गु. हा हा घे, तोड ना बेटा, मग विचारू नये. घे. Very nice. हा हे पण घे, घे घे ना, घे ना. हा घे, हे घे. हा येऊ इकडे बघ, दाखव आम्हाला. किती आवडतात तुला फुलं? किती आवडतात यारा फुलं? इकडे बघ पटकन, किती आवडतात फुलं? 2-3. बा ठीक आहे. हे बघा एक. हो, आमच्या वहिनीबाई तर खतरो के खिलाडी एकदम. तिथून बिथून डोक्यावर घेतले तुम्ही. <laughs> बापरे. नाही, पाणी आणणं ठीक आहे, पाणी आणलेलं आहे मी पण, पण असं शेंदून वगैरे नाही. पाणी शेंदून छोटी विहीर असेल तर आणू शकते मी. मजा येते पाणी शेंदायला. मला वाटलं होतं की मी इथे पाणी शेंदेन, पण विहीर बघून म्हटलं नको, आपलं काम नाहीये. आता चला, ए चल बाळा, चलो पाणी आणायला.
पाणी आणलं.
हा
ही कोणची मागची?
ती माझी आहे ना.
असं आहे का?
हा, तिचे मागच्या वर्षी काढले होते.
केस मग तिचे नाही काढले का? असं आहे का? हिचे काढले का आता?
हा, ही मुग्धाची आहे ना.
हा. ए, पाणी आणायला गेलते का? पाणी आणायला गेलते?
कुठे गेले होत्या? आमच्याकडे गॅस असून आम्हाला चुलीवरचा स्वयंपाक लागतो, हा ना शीतल? आणि आम्ही घरात चूल मांडलेली आहे, बाहेर नाही. कसं करायचं बरं या चुलीवरच्या स्वयंपाकाचं? कितीही काही असलं तरी चुलीवरचा स्वयंपाक लागतो. काय झालं, मोळी घेऊन चालली का? अरे बापरे, मोळी घेऊन पाहिलं वाटतं हिने कोणाचं तरी. इकडे बघा मावशी, कुठे घेऊन चालली मोळी? लाकडाची मोळी घेऊन चालली. हा हा, चला, गुरं दावणीला बांधून टाकलेत. चला, सुनबाई तिकडे स्वयंपाक करतायत. असा हा नॉर्मल दिवस असतो. दुपार तर खूप उन्हाची असते, बाहेर निघवत नाही, फक्त गप कूलर लावायचं आणि घरात बसून राहायचं आणि बस. मग दुपारनंतर 4 वाजता चहा आणि ही सगळी छोटी छोटी कामं सुरू असतात. सो गावी मज्जा येते. मला काही करायचं नसतं म्हणून मज्जा येते खरं तर. चुलीवर स्वयंपाक, विहिरीवरून पाणी आणणं, या सगळ्या गोष्टी खूप डिफिकल्ट आहे. खूप छान वाटतं खरं तर आपल्याला गावाकडचं जीवनशैली खूप भारी असते असं म्हणायला, पण जगायला तेवढीच ती अवघडही आहे. पण खरंच एक निसर्गाशी कनेक्टेड असतो आपण, निसर्गाच्या जवळ असतो म्हणून गावी छान वाटतं. आणि गावी येऊन आपल्या सुखसुविधांसहित राहिलं तर काहीच हरकत नाही गावी येऊन राहायला. सो अशी मज्जा आहे एनी, सो अशी मज्जा आहे गावी आणि असा नॉर्मल दिवस असतो गावाकडचा. आणि वहिनी अंडे शोधतायत. ये मिला एक अंडा. किती अंडे निघतात दिवसाला? 2 अंडे. गावरान अंडे यामुळेच महाग असतात की दिवसाला एकच अंडा देते ना कोंबडी. ह्या सगळ्या गावरान कोंबड्या आहेत आपल्याकडे.
फेकू नका.
काय ग अंजू?
वा,
काढलेले लहानपणी.
जमतं मॅडम तुम्हाला.
हो मग
मग आता तुम्ही पूर्ण वेळ हाच बिझनेस करा.
आवडेल मला करायला. जरा जरा हे होत्या.
अरे
नाही नाही,
एका टायमा
सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा. म्हणजे किती येते? 1 लिटर असेल.
1 लिटर तर बरं, 1.25 लिटर.
जर्सी गाई 4 लिटर देते.
चार नाही, त्याला 20-20 लिटर देते.
बापरे. आणि ही गावरान गाय आहे.
गावरान नाही देत नाही एवढं. गावरान लईत लई 2 लिटर
एका वेळेला की 2 वेळेला?
एका वेळा. आता ही 2-2.5 लिटर तर देतीच ना आपली.
कोंबड्या जातील आता,
काय करताय?
कोंबड्या जातील ना, कोंबड्यांसाठी लावतो.
कोंबड्या जातील.
हो,
अच्छा, म्हणजे असं लावून ठेवायचं, ते आपोआप येऊन जातं.
आपोआप जा.
हो, कोंबड्या डाळणे असा शब्द आहे त्याला. वाव, काय मस्त दिसतोय लाईट. हे काय गोठ्यात ना हाल, भरपूर कोंबड्या आहेत.
ते याच्यासाठी घ्यायचं, हे बघ तिथं येते,
वा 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 वा, हे बघा,
इकडून घ्या ना, इथून घे, इथून इथून इथून.
हे बघा इकडे काय आहे. ओ ओ, किती छान. <laughs> वा, मस्त.
ते भारी वाटतं ना या वेळेला संध्याकाळी.
काम नाही तुला काही म्हणून भारी वाटतं, तुला काम करायला लावायला पाहिजे सगळं.
नाही, मी सकाळी ते काय फनाट धरायला जे असतं ना त्याचा प्रयत्न केला, पण ते काय खूप सक्सेसफुल नव्हता, पण ॲज अ ट्रेनी तो गुड एक्सपिरियन्स होता.
मग ओके,
पण माझं एकच म्हणणं आहे याच्यावर की सातत्याने कुठलीही गोष्ट शिकता येते, कितीही अवघड वाटत असली तरी.
अवघड नसतेच कुठली गोष्ट,
हा नसते, सुरुवातीला वाटते, कारण आपल्याला त्या गोष्टीची सवय नसते ना, म्हणून.
अवघड नसते.
ऊन असतो, वारा असतो, त्यामुळे आपल्याला ते अवघड वाटते. तर मी तेच म्हटलं, सातत्य ठेवलं तर मी शिकूच शकते.
येस, ये तू शिकायला इकडे.
येस, हो. मग
सोडून दे ना.
शेळीला अपचन झालंय. एक तर ती गाभण आहे, त्यात तिने शिळ्या भाकरी खाल्ल्या बा घरात घुसून, तर आता एक गोड तेल पाजलंय <laughs> बॉटल भरून. सॉरी, मला हे खूप सिरियस होतं, पण तिला खूपच अपचन झालं बहुतेक, खूप फुगली ती.
गेलं पोटा. हा हा, काय नाही बेटा, काय नाही.
तिच्यावर उपचार सुरू आहेत. येलो सीलचाच प्रकार येतो काहीतरी.
ते काय
काय रे बाप्पा, जमाप्पा.
चला चला चला.
हा, ताजं ताजं दूध रेडी आहे. चला चला लवकर दे. असं पाणी पिता येईल का बाळा तिला? असं पाणी पिता येईल का? अगं असं पाणी नाही देता येत बाळा त्यांना. बकेटमध्ये द्यायचं असतं पाणी, बकेटमध्ये. असं खाली टाकल्यावर कसं पाणी प्यायचं त्यांनी? हा, अगं बकेटमध्ये नेऊन दे बाळा, बकेटमध्ये दे त्यांना पाणी. असं खाली टाकल्यावर कसं पाणी पिता येईल त्यांना? बघ. <laughs>
चाल चाल, हा दरी निमिना. अरे वल्ली होशीन.
हे दुसऱ्या गाईचं.
हो.
वा, दोन गावरान गाई आहेत. याराची सध्या मज्जा सुरू आहे. एवढं फ्रेश ताजं ताजं दूध मुंबईत तर अजिबातच बघायला पण मिळत नाही. घ्या तिकडे काय प्रोविलॅक आणि अमकं धमकं 90-100 रुपये लिटरचा पाऊच मागवते मी एक, पण काही टेस्ट नाही. पण इथे गरम गरम ताजं दूध. बापरे, किती वारं सुटलंय,
अरे चला मग.
खूप वारं सुटलंय, काही दिसतच नाही.